नमस्कार, मी श्वेता वडके दांडेकर, तुम्ही पाहताय News18 Lokmat. सुरुवातीला महत्त्वाची बातमी आहे ती म्हणजे चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांनी आज संप पुकारलेला आहे. वेतन आयोग तसंच कंत्राटीकरण विरोधात हा संप पुकारलेला असून शासकीय कार्यालयातली कामं आज बंद राहणार आहेत. शासनानं शासकीय आदेश काढत कर्मचाऱ्यांना संपामध्ये सहभागी न होण्याचे आदेश दिलेत. तसंच संपात सहभागी झाल्यास कारवाईचे संकेत सुद्धा प्रशासनानं दिलेत. उद्या मंत्रालय तसंच इतर शासकीय विभाग प्रमुखांनी संप पुकारलेले कर्मचारी हजर राहतात की नाही याची माहिती दुपारी 12 वाजेपर्यंत प्रशासनाला देण्याचे आदेश दिलेत. या संदर्भातली माहिती आपण घेऊया. तर प्रणाली कापसे आमच्या प्रतिनिधी आहेत फोनलाईनवरती. प्रणाली, चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांचा जो संप आजचा, काय सविस्तर माहिती?
कंत्राटीकरण विरोध आणि त्याचबरोबर पगार या दोन मुद्द्यांवर आज राज्यभरातले जे सर्व चतुर्थ श्रेणी कर्मचारी आहेत, हे सर्व चतुर्थ श्रेणी कर्मचारी यांनी संपाची हाक पुकारलेली आहे. परंतु हा संप मोडीत काढण्यासाठी शासनानं सुद्धा कंबर कसलेली आहे. त्यामुळे जेही चतुर्थ श्रेणी कर्मचारी आज कामावर येणार नाही त्यांची माहिती विभाग प्रमुखांना 12 वाजेपर्यंत पोहोचवायची आहे आणि या सर्व कर्मचाऱ्यांवर कारवाई केली जाईल असं सुद्धा शासनाच्या वतीनं सांगण्यात आलेलं आहे. मुळामध्ये जर आपण बघितलं तर सर्व शासकीय जे कार्यालय आहे तेथे सकाळी सगळ्यात आधी पोहोचणारे जे कर्मचारी असतात, म्हणजे अगदी कार्यालय उघडण्यापासून, कार्यालयातील झाडलोट करण्यापासून ते इतर सगळी जी कामं आहेत ही बहुतेक सर्व चतुर्थ श्रेणी कर्मचारी करत असतात. त्यानंतर जो अधिकारी वर्ग आहे हा कार्यालयामध्ये येत असतो आणि मग कामाला सुरुवात होत असते. त्यामुळे मुळातच समजा जर आज कार्यालय उघडली गेली नाही तर एक मोठा कामाचा खोळंबा सरकारी कार्यालयांमध्ये होऊ शकतो आणि ही सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या लक्षात घेऊन अशा स्वरूपाचे आदेश देण्यात आलेले आहेत. त्यामुळे आज या चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांचा जो संप आहे तो कसा राहतो, किती कर्मचारी उपस्थित राहतात आणि त्याचा कामकाजावर किती परिणाम होतो, या सगळ्याच गोष्टी पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. तुर्तास आपण बघूया की आज किती कर्मचारी उपस्थित राहतात आणि त्याच्यामुळे कामाचा किती खोळंबा होतो आणि त्या जे कर्मचारी येणार नाही त्यांच्यावर खरंच कारवाईचा बडगा उगारला जातो का, या सगळ्याच गोष्टी आज बघाव्या लागणार आहेत.
जी प्रणाली, या सगळ्यांच्या मागण्या काय काय आहेत?
मुळात आपण जर बघितलं तर सगळ्याच ठिकाणी हल्ली कंत्राटीकरण केलं जात आहे. छोट्या छोट्या जी कामं आहेत त्या कामांसाठी कॉन्ट्रॅक्ट दिले जात आहेत. पूर्वी ज्या सगळ्या गोष्टींसाठी कर्मचाऱ्यांची भरती केली जात होती, आता हळूहळू भरतीचं प्रमाण कमी होत आहे आणि त्याऐवजी अनेक ठिकाणी कंत्राटीकरण केलं जात आहे.
जी
तर मुळातच सरकारी नोकऱ्यांची संख्या कमी होत चाललेली आहे. हे बघता कंत्राटीकरण जे आहे ते थांबवलं जावं ही त्यांची प्रमुख मागणी आहे.
जी
त्याचबरोबर वेतनाची जी श्रेणी आहे ती सुद्धा वाढवली जावी अशी या सगळ्या कर्मचाऱ्यांची मागणी आहे.
जी प्रणाली, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. पुढची बातमी आहे, प्रजा फाउंडेशननं मुंबईमध्ये कोरोना काळादरम्यान शिक्षण, आरोग्य आणि नोकरी यावरती किती परिणाम झाला याचा अहवाल प्रकाशित केलाय. या अहवालातील आकडेवारी मात्र धक्कादायक आहे. सगळ्यात मोठा परिणाम नागरिकांच्या रोजगारावर झालेला दिसतोय. नागरिकांच्या मानसिक चिंता आणि ताण यात सुद्धा मोठ्या प्रमाणात वाढ झाल्याचं निष्पन्न झालंय. जवळपास 44% अकुशल कामगारांच्या रोजगारावर गदा आली आणि मुलांच्या प्रकृतीवर शारीरिक हालचाल नसल्यानं सुद्धा प्रतिकूल परिणाम झाला असल्याचं समोर आलंय. प्रजा फाउंडेशननं जो काही सर्वे केला, कोरोना काळामध्ये काय परिणाम झालेले आहेत, मुंबईकरांवर कसे प्रतिकूल परिणाम झाले आहेत त्याचा हा अहवाल. आणि अनेक जे अकुशल कामगार आहेत त्यांचे रोजगार गेलेले आहेत, घरभाडं भरणं अवघड झालेलं आहे, आरोग्य सेवा मिळण्यामध्ये सुद्धा अडचणी आल्या आहेत. आता बातमी राजकीय जुगलबंदी संदर्भातली, कारण काल महापालिका मुख्यालयाच्या heritage walk या उपक्रमाचा शुभारंभ मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या हस्ते झाला आणि या कार्यक्रमाला मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांसह काँग्रेस प्रदेशाध्यक्ष बाळासाहेब थोरात उपस्थित होते. तर दुसरा कार्यक्रम विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकर यांच्या एक वर्षाच्या कार्य अहवालाचं प्रकाशन करण्यात आलं. या कार्यक्रमाला विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस तसंच भाजपचे नेते उपस्थित होते. या दोन्ही कार्यक्रमांमध्ये चांगलीच टोलेबाजी रंगली. दिल्ली मेट्रोमधून प्रवास केल्यानंतर मुंबई मेट्रोच्या भवितव्याबाबत फडणवीसांनी चिंता व्यक्त केली होती आणि यावरून दोन्ही कार्यक्रमात टोलेबाजी झाली.
जर छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळावर कुलाब्यातनं किंवा कुठल्याही भागातनं लोकलमधनं मेट्रो 3तनं जायचं असेल तर आरेमध्येच कारशेड करावं लागेल, तरच त्या ठिकाणी वर्षभरात आपण जाऊ शकू. पण काही लोकांनी प्रेस्टीजचा इश्यू केलाय, इगोचा इश्यू केलाय आणि त्यामुळे पुढचे 4 वर्षही मुंबईकरांना मेट्रो 3 मध्ये बसता येणार नाही. मेट्रो 3 अंडरग्राऊंड मेट्रोचे फोटो जर काढायचे असतील तर दिल्ली किंवा कलकत्त्याला जाऊनच फोटो काढावे लागतील. आशिषजी.
माजी मुख्यमंत्र्यांनी एक प्रवास केला दिल्लीला आणि तो प्रवास मेट्रोनी केला आणि मेट्रोनी प्रवास करत करत ज्यावेळेस ते उतरले त्यावेळेस कॅमेऱ्यांना ते म्हटले की मला मुंबईच्या मेट्रोबद्दल काळजी वाटते, चिंता वाटते, असं एक त्यांनी व्यक्त केली. म्हणजे ती मेट्रो होती ती काँग्रेसनं केली होती, हे पहिलं तुम्हाला सांगतो, म्हणजे तुम्ही सगळे लक्षात ठेवा, आघाडीचे पार्टनर आहे आपण.
त्या मेट्रोतून प्रवास करताना ते म्हटले की मला चिंता वाटते मुंबईच्या मेट्रोची. आपल्याला बातमी समजली की नाही मुख्यमंत्री महोदयाला मला माहीत नाही. मला असं वाटतं काही अडथळे आणले नाही, सहकार्याचीच भूमिका त्यांनी ठेवली तर नक्की ते मेट्रोना प्रवास करून नागपूरचं विमान पकडण्याकरता विमानतळावर जाऊ शकतील, ही वस्तुस्थिती आहे.
दरम्यान राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांच्यावर विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस आणि विरोधी पक्षनेते विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकर यांनी काही टीका केली, तीही ऐकूयात.
विरोधी पक्ष नेत्यांच्या संदर्भात बोलण्याची पवार साहेबांची सवय जुनी आहे. एकदा एका विरोधी पक्षनेत्याला पवार साहेब तोडपाणी करणारा विरोधी पक्षनेता देखील म्हणाले होते. आता ही गोष्ट वेगळी आहे की ते त्यांच्या जवळचे आहेत, पण त्यामुळे अशी काही काळजी करायचं कारण नाही. तुमच्या कामाचं मूल्यमापन उभा महाराष्ट्र करतोय.
कोणी काही बोललं, कोणी टीका केली, मला एक आठवते की फळं येणाऱ्या झाडालाच लोक दगड मारत असतात, वांजोट्या झाडावर कोण दगड मारत नसतं. आणि त्याच्यामुळे जेवढे आणि पवार साहेब तर नेहमी असे दगड मारत असतात. म्हणजे आमच्या देवेंद्रजींना तर रक्तबंबाळ करून सोडतात, पण देवेंद्रजी एवढे वस्ताद आहेत की या सगळ्यांना पुरून आज महाराष्ट्रामध्ये एक सक्षम नेतृत्व म्हणून आज या ठिकाणी जनता पाहते.
मला काल परवा माननीय उद्धवजींचं एक वाक्य ऐकायला मिळालं आणि ते म्हणाले, आमच्यामध्ये विदर्भाचं रक्त आहे. मला इतका आनंद झाला काय सांगू. किमान हे म्हणण्याची वेळ तर आली. आशिषजी, आमचं यश बघा विदर्भाचं, किमान हे म्हणण्याची तर वेळ आली की आमच्यामध्ये विदर्भाचं रक्त आहे. मी उद्धवजींना एवढीच विनंती करणार आहे, नुसतं विदर्भाचं रक्त असून चालत नाही, कारण अनेक विदर्भाच्या नेत्यांनी विदर्भाशी बेईमानी केली आहे. त्यामुळे किमान विदर्भाशी बेईमानी करू नका.
एकदा त्या ठिकाणी जंगलामध्ये त्या ठिकाणी वादळ येतं, त्यावेळेस सगळे प्राणी सैरावाला पळत असतात. मग काही पक्षाचे त्या ठिकाणी कावळे असतात पळत जातात, काही ठिकाणी बगळे असतात पळत जातात, अगदी वाघ पण त्या संकटामध्ये त्या ठिकाणी गुहेत बसतात. त्यावेळेला प्रवीण दरेकर बाहेर फिरत होता, देवेंद्रजी बाहेर फिरत होते.
प्रवीण भाऊ, तुम्ही तर लेखाजोखा काढलात, आमचे भाई कुठे गेले? भाई यांनी काढलं लेखाजोखा, त्यांचं आपलं तेच आहे, आमच्या लेखात जपा.
त्यामुळे जे कोकणी आहेत, मालवणी आहेत त्यांना माहिती आहे, लेखाक जपा म्हणजे माझ्या मुलाला जपा. यांचा लेखा जोखा, त्यांचा आपलं माझ्या लेखात जपा.
तर ज्यांना काडी मात्र महत्त्व नाही असल्या व्यक्तीनं मुंबईबाबत बोलणं योग्य नाही अशी टीका कर्नाटकचे उपमुख्यमंत्री लक्ष्मण सावदी यांच्यावर आदित्य ठाकरेंनी केली.
काडी मात्र काही त्यांना तिकडे पण मला वाटतं इम्पॉर्टन्स नसेल, महत्त्व नसेल, अशा लोकांनी मुंबईवर बोलणं तिकडच्या उपमुख्यमंत्र्यांनी हे योग्य नाही. आज मला वाटतं जी दादांनी भूमिका मांडलेली आहे ती आपल्या सगळ्यांना माहिती आहे.
तर महापालिका मुख्यालयाच्या heritage walk या उपक्रमाचा शुभारंभ मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या हस्ते झाला. मुंबई महापालिका मुख्यालयाची इमारत 128 वर्ष जुनी आहे.
खालती ते लिहिलंय की अप्स प्रिमायनी, लॅटिन भाषेमध्ये लिहिलंय भारताचं अग्रगण्य शहर.
ब्रिटिशकालीन गॉथिक शैलीचं बांधकाम असलेली ही इमारत पर्यटकांना आता पाहता येणार आहे. या इमारतीचा ऐतिहासिक वारसा उलगडला जाणार आहे.
आणि हा जो पुतळा दिसतोय हा आपल्या या वास्तूच्या दर्शनी भागावरती दिसतो.
शनिवार, रविवार आणि सुट्टीच्या दिवशी पर्यटकांना ही हेरिटेज सफर करता येणार आहे.
वरती बघितलात तर म्हणजे लोगो दिसतो
यावेळी मुख्यमंत्र्यांनी विरोधकांवर टीका केली, तर अजित पवार यांनी आदित्य ठाकरेंच्या उपक्रमाचं कौतुक केलं.
BMCचा आणि त्याच्यावरती हा आहे. तर तुम्ही बघाल ही उडणारी एक म्हणजे आपलं बंदर आहे, त्या बंदराचं महत्त्व तेच तुम्हाला वेगवेगळ्या ठिकाणी इकडे पण.
मुंबई महापालिका मुख्यालयाच्या heritage walk या उपक्रमाबद्दल मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आणि पर्यटन मंत्री आदित्य ठाकरे काय म्हणालेत ऐकूयात.
धन्यवाद हेलुस्करजी. हे जे
आजपर्यंत महापालिका म्हणजे महापालिकेमध्ये गोंधळ होतो, आरडाओरडा होतो, इतर काही गोष्टी या सगळ्या, मग त्याचाच गाजावाजा होतो, म्हणजे नगरसेवक लोकप्रतिनिधींचे आवाजच इकडे घुमतात. पण आजपासून या महापालिकेतली प्रत्येक वीट, प्रत्येक कोपरा आणि प्रत्येक दालन, दरवाजा, खिडक्या हे बोलायला लागतात. त्यांचं त्यांच्या आठवणी सांगतील, त्यांचा इतिहास सांगणार, शहराची जडणघडण कशी झाली. मगाशी आपले कोण भारत हो ना, तुम्हाला खास धन्यवाद देतो, कारण तुम्ही एक एक प्रत्येक पावलावरती एक एक कोपरा जिवंत करत होतात. आणि असे जेव्हा गाईड किंवा मार्गदर्शक आपल्या पर्यटकांना लाभतील तर का नाही हा जो काही heritage walk, त्याला आता मराठी पर्यायी शब्द आपल्याला नक्की काढू आपण, तर हा जिवंत होणार. मुंबईमध्ये आपल्याकडे कोणाकडे पाहुणे आले आणि सांगितले तुम्ही आहात ना मुंबईचे नगरसेवक आहात, मुंबईचे महापौर आहेत, मी तर मुख्यमंत्री आहे, दादा तुम्ही उपमुख्यमंत्री, आणि आपल्याला सांगितले की आम्हाला एक दिवस मुंबई फिरवा, काय दाखवणार आपण मुंबईमध्ये? जे इंग्रजांनी करून ठेवलं तेच, म्हणजे गेटवे ऑफ इंडिया आहे, एक रेल्वे स्टेशन आहे, ही महापालिका आहे, आणखीन एका दुसरं काही ठिकाण असलं तर, अन्यथा दाखवण्यासारखं काय? तर हे निर्माण आपल्याला आता करण्याची आवश्यकता आहे. आणि ते जोपर्यंत होत नाही किंवा त्याच्या बरोबरीने जो आपण एक आता विधानसभेत जाहीर केलेलाच आहे मोठा ॲक्वेरियम वगैरे सगळ्या गोष्टी काय काय करतोय, पण ह्या चिरंतन राहणाऱ्या गोष्टी त्याची निर्मिती ही सुद्धा एक आपण करण्याची गरज आहे.
महानगरपालिकेची जशी वास्तू आहे तसंच वानखेडेसाठी आपण स्टेडियम एक्सपिरियन्स टूर करत आहोत. तिथे आम्ही पवारसाहेबांचं थोडं गायडन्स घेतलं की आत गेल्यानंतर ड्रेसिंग रूम कसे दाखवायची, ग्राउंड कसं दाखवायचं, अंगावर शहारे येतात. वर्ल्ड कप जिथे जिंकलो ती वास्तू जर आपण उघडून लोकांना दाखवायला लागलो तर विचार करा कसं किती मजा येईल. हायकोर्ट आम्ही चीफ जस्टिस साहेबांशी बोललेलं, त्यांना पत्रव्यवहार सुरू केलेला त्यांच्याबरोबर, गेटवे ऑफ इंडियावर काम सुरू आहे आणि गिल्बर्ट हिल ह्या काही वास्तूंवर आपण काम करत आहोत. मला खात्री आहे की येत्या पुढच्या काही काळामध्ये जशी ही बिल्डिंग आपण आत्ता तर गायडेड टूर्स करतोय, पण हे सगळं करत असताना पुढे जाऊन आपण बारकोड लावणार आहोत आणि अनगायडेड टूर्स म्हणजे जे आत येतील ते नुसतं फोटो काढतील त्या बारकोडचा आणि पूर्ण माहिती त्यांची तिथे येणार आहे.
तर मुंबई महानगरपालिका ही आर्थिक दिवाळखोरीच्या उंबरठ्यावर येऊन पोहोचली आहे आणि मुंबई महापालिका प्रशासन या दिवाळखोरीला लपवण्यासाठी आकड्यांचा खेळ करत आहे असा आरोप भाजपचे गटनेते प्रभाकर शिंदे यांनी केलाय. अपेक्षित 600 कोटी रुपये असताना, अपेक्षित सरप्लस 600 कोटी रुपये असताना आणि गेल्या वर्षात कोविड काळात कुठलेही नवीन उत्पन्न वाढलेलं नसताना, अपेक्षित उत्पन्नाची वसुली झाली नसताना मुंबई महापालिका 2500 कोटी रुपये सरप्लस असल्याचं दाखवतीये, तसा आरोप भाजपच्या गटनेत्यांनी केलाय.
6.52 कोटीचा जो सरप्लस होता तो मुंबई महानगरपालिकेच्या प्रशासनाने 2519 कोटी दाखवलेला आहे. हे अनाकलनीय आहे. जर ऑगस्टमध्ये कोणतंही अपेक्षित उत्पन्न आलेलं नाही, कोणतंही भरीव उत्पन्न आलेलं नाही, कोविडला आपण 2100 कोटी रुपयाचा खर्च केलेला आहे, तर 6 कोटी 52 लाख रुपयाचा वर्ताळा हा 2500 कोटीवर कसा जातो हे काही समजलेलं नाही आणि म्हणून ही आकडे चालाकी आहे. किंबहुना एक आभासी चित्र हे मुंबईकरांच्या समोर निर्माण करण्याचा प्रयत्न आहे, अशा पद्धतीचा आमचा आरोप आहे.
गेल्या वर्षी माहुल इथल्या प्रकल्पग्रस्तांनी त्यांच्या घरांसाठी मोठं आंदोलन केलं होतं आणि त्याची दखल मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी तत्काळ घेतली होती. तेव्हा त्यांनी तत्काळ 150 प्रकल्पग्रस्तांना घरांची चावी मातोश्रीवर त्यांच्या हाती दिली होती. आता दुसऱ्या टप्प्यात मुंबई उपनगर पालकमंत्री आदित्य ठाकरे यांच्या हस्ते गोराई रोड, बोरिवली या ठिकाणी 288 घरं आणि मालाड दिंडोशी इथे 584 घरं अशी एकूण 872 घरं माहुल इथल्या शारीरिकदृष्ट्या कमकुवत आणि वरिष्ठ नागरिक प्रकल्प बाधितांना चावी वाटप करण्यात आलं. तर दिल्लीमध्ये शेतकरी नेते राकेश टिकैत यांनी एका व्यक्तीला थप्पड लगावली. गाझीपूर बॉर्डरवरची ही घटना आहे. ज्या व्यक्तीला थप्पड लगावली ती व्यक्ती भाजपचा प्रवक्ता असल्याचा दावा राकेश टिकैत यांनी केलाय.
दिल्लीमध्ये थप्पड ज्या व्यक्तीला लगावली ते भाजपचे प्रवक्ता असल्याचं राकेश टिकैत यांनी म्हटलेलं आहे. दिल्लीमधील शेतकरी नेते राकेश टिकैत यांनी एका व्यक्तीला थप्पड लगावली. गाझीपूर बॉर्डरवरची ही घटना आणि ज्या व्यक्तीला ही थप्पड लगावली ती व्यक्ती भाजपचा प्रवक्ता असल्याचा दावा राकेश टिकैत यांनी केलाय. राकेश टिकैत हे शेतकरी नेते आहेत. येत्या 1 फेब्रुवारीला केंद्रीय अर्थसंकल्प सादर होणार आहे आणि कोरोना काळातील देशाचा अर्थसंकल्प सादर होत असल्यानं प्रत्येकाच्या काही ना काही अपेक्षा आहेतच आणि याच पार्श्वभूमीवर आज आपण लघु उद्योजकांच्या काय अपेक्षा आहेत आणि त्यांच्यासमोर कोणती कोणती आव्हानं आहेत याबाबत विविध तज्ज्ञांनी जे विचार मांडलेत ते पाहूयात. याचाच आढावा न्यूज 18 लोकमतनं घेतलाय. तर लघु उद्योजक वैभव जगताप यांना बजेटकडून सकारात्मक गोष्टींची अपेक्षा आहे, पाहूयात ते काय म्हणालेत.
सध्याच्या उद्योजकाचा जर विचार केला तर बऱ्याचशा अडचणी आहेत, लोकांच्या अडचणी आहेत, काही फायनान्शियल प्रॉब्लेम चालू आहेत, एक्सपोर्ट बंद आहे. आता ह्या नवीन अर्थसंकल्पात केंद्राला एक विनंती आहे की यावरती केंद्राने थोडं लक्ष घालावं. जसं टॅको ग्रुपनी केलं आहे की जो काही एक्सपोर्ट करायचा आहे त्याच्यासाठी त्यांनी एक असोसिएशन तयार केली आहे जी सप्लाय चेनचं काम करते. त्या सप्लाय चेनमध्ये काय असतं तर ती कस्टमर पण तीच देते, सप्लायर पण ती करते, क्वालिटीचा सुद्धा जो काही इश्यू येतो आहे तो, शिवाय जो काही फंडचा इश्यू येतो आहे तो फंडही मॅनेज केला जातो आहे, कारण आपल्याला बायर म्हणून टॅको ग्रुप काम करतं. ह्या सेम प्रिन्सिपलवर जर गव्हर्नमेंटनी काही ॲक्टिव्हिटी केल्या तर त्याचा डेफिनेटली उद्योजकांना फायदा होईल. जसं तो एक्सपोर्ट लेवलला काम करत आहे त्याच पद्धतीने त्यांनी जर आमच्या बऱ्याचशा गोष्टी आहेत, सपोज GSTला काही वेळेस डिले होतो आहे तर तो जो काही त्यांनी जो दिलेला पिरियड आहे त्याला काहीतरी ग्रेस पिरियड द्यावा. एक महिन्याच्या ज्या काही पिरियडमध्ये लगेच पेनल्टी क्लॉजेसमध्ये येत आहेत किंवा काही गोष्टींना असं होतं आहे की आम्ही बिलिंग करतो आहे, आमचं बिलिंग सपोज 20 लाखाचं होतं आहे, GST amount होते, पण आम्ही ज्यावेळेस एखादं SPM बनवतो तर त्याला येणारा 30% आम्हाला ॲडव्हान्स येतो आहे. त्या केसमध्ये 18% GST हा मॅन्डेटरी होऊन जातो, मग आम्हाला रनिंग कॅपिटल उरत नाही आहे. मग ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करण्यात यावा किंवा ह्या गोष्टींना जसं गव्हर्नमेंट GSTला रिस्ट्रिक्ट करत आहे तसं ज्याला सेल केलं आहे त्याच्याकडनं GSTला त्यांनी आम्हाला द्यावी, त्याच्याकडे थोडंसं लक्ष घालावं असंच मला वाटतं.
आणखी काही अशाच Batmya पाहणार आहोत एका अगदी छोट्याशा ब्रेकनंतर.
ब्रेकनंतर स्वागत आणि पुढची बातमी. यंदा मुंबईमध्ये सुद्धा चांगलाच गारठा वाढलाय, कारण उत्तर भारतातील थंडीच्या लाटेमुळे काही भागात पारा खाली घसरलाय आणि त्याचा परिणाम म्हणून राज्याच्या काही भागात रात्रीच्या किमान तापमानात काही प्रमाणात घट होऊन गारवा जाणवतोय. मुंबईतल्या दिवसाचं तापमान 2 ते 3 अंशांपेक्षा कमी झालंय, तर किमान तापमान 15 ते 16 अंश सेल्सिअस पर्यंत खाली आलंय. दिवसाच्या मानानं रात्री हा पारा साधारण 2 अंश खाली घसरलाय आणि फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात विदर्भातील भंडारा असेल किंवा चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा या भागात काही प्रमाणात ढगाळ वातावरण राहणार आहे आणि इथे काही अवकाळी पावसाच्या सरी देखील बरसण्याची शक्यता आहे.
काही दिवसामध्ये मुंबईचं जे दिवसाचं तापमान आहे ते सर्वसाधारणतः 28च्या आसपास आहे, म्हणजे जवळजवळ 2 ते 3 डिग्री सरासरीच्या खाली आहे. त्यामुळे मुंबईकरांना तो हिवाळा जाणवला असं मी म्हणेन. आणि त्याच्याच बरोबर असं झालं की सर्वसाधारणतः मुंबईमध्ये गेले 4-5 दिवस जे सकाळचं तापमान आहे, ज्याला आपण मिनिमम टेम्परेचर म्हणतो, किमान तापमान, ते पण जवळजवळ 20च्या खाली बरेच दिवस होतं. आणि गेले 2 दिवस मुंबईमध्ये खूप चांगल्या आल्हाददायक तापमान आहे, 15-16 डिग्री तापमान, जे आज पण 15.2 डिग्री नोंद केली गेली आहे.
आणि बातमीसोबतच या बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. नमस्कार.